माहेश्वरी विद्या प्रचारक मंडळ संचलित महेश विद्यालय सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिनाचं औचित्य साधून विविध प्रयोगांची मांडणी करण्यात आली होती. इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनी प्रयोगामध्ये सहभाग घेतला होता. महेश विद्यालयाबरोबरच पुणे शहरातील अहिल्यादेवी high school for girls, Saraswati Vidya Mandir, Vanaz high school, Ramanbag या शाळांनी सहभाग घेतला होता. या आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनामध्ये rain detector, water purification, vacuum cleaner, संसाधन व्यवस्थापन, wind mill, DNA structure, digestive system आदी प्रयोगांची मांडणी करण्यात आली होती. प्रयोगाचे परीक्षण प्रियंका झाडबुके आणि माधुरी पाटील या विज्ञान प्रशिक्षकांनी केले. प्रथम क्रमांक अहिल्यादेवी गर्ल्स हायस्कूल, स्मार्ट ठिबक सिंचन पद्धत, द्वितीय क्रमांक सरस्वती विद्या मंदिर, ॲसिड रेन, तृतीय क्रमांक वनाज स्कूल, हायड्रो कार लिफ्ट विभागून तृतीय क्रमांक रमणबाग हायस्कूल, रिसोर्स मॅनेजमेंट, तर दुसरा गट वनाज स्कूल, ह्युमन बॉडी प्रथम क्रमांक मिळाला आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन विज्ञान ज्योत पेटवून करण्यात आले. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महेश विद्यालय शाळा समितीचे माजी अध्यक्ष बालप्रसादजी बजाज उपस्थित होते. त्याचबरोबर विद्यमान अध्यक्ष सचिनजी मंत्री आणि शाळा समितीचे पदाधिकारी ओमप्रकाश कासट आणि सचिव प्रीतम करवा उपस्थित होते. विज्ञान विषयाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासू वृत्ती, कुतूहल, संशोधन वृत्ती निर्माण व्हावी या उद्देशाने इयत्ता पहिली ते नववीचे हे विज्ञान प्रदर्शन भरवले होते, असे प्रशालेच्या मुख्याध्यापिका जान्हवी अजोतीकर यांनी सांगितले.
आणि मुलांकरता हा खूप महत्त्वाचा एक्सपिरियन्स किंवा महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. त्या त्या निमित्ताने त्यांचा विज्ञानासंबंधी, त्याच्या वेगवेगळ्या प्रयोगा आणि त्याच्या ॲप्लिकेशन संबंधी नॉलेज मिळतं, त्यांचा उत्साह वाढतो आणि त्यांना याच्यातनं प्रेरणा मिळते आणि त्यांचं स्किल याच्यामुळे डेव्हलप होतं. जे ते शिकतात ते ते जेव्हा ते स्वतः करून पाहतात तेव्हा त्याच्यातले जे काही महत्त्वाचे आस्पेक्ट असतात त्याचं त्यांना नॉलेज मिळतं. म्हणजे जे त्या हार्डकोर शिक्षक आहे असं मी नेहमी म्हणतो, ज्या विद्यार्थ्यांसाठी काय सगळ्यात जास्तीत जास्त चांगलं होईल त्याचा नेहमी सतत विचार करत असतात. त्यांच्याकडे एक कौशल्य आहे की ते वेगवेगळ्या विचार करतात, वेगवेगळे प्रयोग करतात आणि मुलांकरता जास्तीत जास्त स्किल बेस्ड एज्युकेशन कसं होईल आणि आनंदही वातावरणात त्यांना कसं शिकायला मिळेल याचा ते नेहमी प्रयत्न करत असतात आणि याचा निश्चितच श्रेय अजोतीकर मॅडम यांना.
अप्रतिम प्रदर्शन झालेलं आहे. विद्यार्थ्यांनी जी क्रिएटिव्हिटी दाखवलेली आहे, विज्ञानाचा जो आनंद यातून विद्यार्थ्यांना जो मिळणार आहे, जो कॉन्फिडन्स जो मिळणार आहे, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि भविष्यातही फक्त हे प्रदर्शन, ह्या पद्धतीचं प्रदर्शन फक्त एकच दिवस न भरवता हे इंटरनली क्लासमध्ये रोज ह्या पद्धतीने एखाद दुसरा जरी प्रोजेक्ट केला तर विज्ञानाची जी भीती आहे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ती जाऊन विज्ञानाची गोडी निर्माण होईल आणि देश खऱ्या अर्थाने जी प्रगती करू इच्छितो ती ह्या माध्यमातून होऊ शकेल.
From first standard till ninth standard सगळ्या मुलांनी अप्रतिम प्रकारे त्यांचे सायन्स प्रोजेक्ट्स इथे दाखवले आणि ज्या डेप्थमध्ये त्यांनी सांगितलं ते फार सुंदर होतं. हे मुलांचंही कौतुक, टीचर्सचं कौतुक आणि महेश विद्यालयाचे प्रिन्सिपल मॅडम आहेत आमच्या अजुतीकर मॅडम, त्यांचे प्रचंड कौतुक.
It has been a wonderful experience to see small children do such a lot of experiments in terms of science models, whatever we have seen. It was really nice to see various models pertaining to seasons, water pollution, wind pollution, how human body is, we interact with human body, so on and so forth. So I wish the school all the best for their future endeavors. Thank you.
आज इतकं सुंदर वातावरण होतं, मुलांनी इतके छान प्रयोग त्यांनी एक्सप्लेन केले आम्हाला आणि मला असं वाटतंय की हे सायन्स एक्सपेरिमेंट एक 28 फेब हा सायन्स डे म्हणून आपण नक्कीच सेलिब्रेट करतो, पण हा जर आपण वारंवार केला तर मुलांची जी उत्सुकता आहे आणि कुतूहलता तीही वाढेल. आज आम्ही जो कॉन्फिडन्स लेवल मुलांचा बघितला तो अतिउत्तम होता आणि आज ज्या भारतात आपण राहतोय आणि त्या भारताला एक नवीन रिसर्च कल्चर आपण डेव्हलप करतोय, मोदीजींनी रिसर्चसाठी बरंचसं फंड आपल्याला जाहीर केले, तर हीच ती जनरेशन आहे जी आपल्याला पुढे नेणार आहे. तर आपण नक्कीच यांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे आणि आज महेश विद्यालय सेमी इंग्लिश मीडियमनी हे प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनिकेत केदार कुलकर्णी आहे. मी इयत्ता पाचवीत शिकतो. आमच्या प्रोजेक्टचं नाव विंडमिल आहे. यामधनं आम्हाला खूप शिकायला मिळाले. लाईट विंडमिलमधनं कसे चालतात व त्याच्यावरनं सोलार एनर्जी कशी तयार होती, आम्हाला खूप यातनं शिकायला मिळाले. मध्ये आम्हाला मार्गदर्शन आमच्या आई वडिलांचे, टीचरांचे व आमच्या सगळ्या मित्र मैत्रिणींचे मार्गदर्शन मिळाले.
नाव सर्वज्ञ शंतनू कट्टे आणि माझ्या प्रयोगाचे नाव वॉटर प्युरिफिकेशन.
हा, काय शिकायला मिळालं तुला? कुणी कुणी मार्गदर्शन केलं इथे?
माझ्या आई वडिलांनी आणि मॅडमनी आणि माझ्या टीचर्सनी खूप मला मार्गदर्शन केलं आणि ह्या प्रोजेक्टमधून मला असं शिकायला मिळलं की म्हणजे आपण जे पाणी यूज करतो ते आपण प्युरिफाईज पण करू शकतो आणि त्याला दुसरं पण गोष्टीला वगैरे काहीतरी धुवायचं असेल वगैरे त्याला पण वापरू शकतो.